आणि नसल नाही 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 नाही
तुम्हाला संशय आला असेल भास्करराव उद्धव साहेबांच्या घेऊन जातील म्हणून माझा फोन नसेल उचलला.
असं नाही आहे.
मग
तुम्हाला माहिती आहे आम्ही घाबरणारी मंडळी आहोत का? आता बोल आमचं काय नाही त्यात. आणि कोकणचा सुपुत्र आहे, त्यामुळे तुम्ही आम्ही एका काय लांब नाही, कुठं लोक नाही आहे.
हा,
जाताना महाडवरनं, येताना महाडवरनं, त्यामुळे आम्ही स्वागत करायला तयार आहोत.
अरे त्या वाढ वाढदिवसाचे एवढे बॅनर लागले होते, एवढे बॅनर लागले होते, फोन केला त्याला फोन नाही उचलला.
हां साहेब सॉरी, मग काय आलं, मी पूर्ण त्या बिझी शेड्यूलमध्ये असेल आणि नसल.
तुम्हाला संशय आला असेल भास्करराव उद्धव साहेबांच्या घेऊन जातील म्हणून माझा फोन नसेल उचलला.
नाही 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 असं नाही आहे.
मग
तुम्हाला माहिती आहे आम्ही घाबरणारी मंडळी आहोत का? आता बोल आमचं काय नाही त्यात. ज्याचं मनामध्ये काय हे नसेल त्यांना काय अडचण आहे.
पण शुभेच्छा दिल्या का तुम्ही?
नाही, पण हे कॉम्बिनेशन
शुभेच्छा
शब्द त्यांनी दिले ना मला.
हे कॉम्बिनेशन
अरे काहीतरी वेगळं लोकांचं लक्ष वेधायला पाहिजे ना.
शपथविधीच्या की वाढदिवसाच्या?
खरं
मग हा मग काय, चलो आता.
नवीन नवीन कोट
असं नाही असं.
हा माझं आपण आहे, काय काळजी नको करू.
साहेब, नवीन कोट. बरं बरं, लिलाव तर नाही होणार?
हा अरे लिलाव नाही करत आम्ही, गरिबांना देऊन टाकतो.
लिलाव करावा लागेल म्हणताय.
चल.